मी तुझी रे भाग सोळा. अक्षूंच्या बाबांना प्रियाने सगळं खरं खरं सांगितलं होतं. तेव्हापासून त्यांना रियाला भेटायची ओढ लागली होती. विक्रम काकांचा खूप राग आला होता. आजपर्यंत त्यांनी खूप त्रास दिला आणि तो त्रास सहनही केला, कारण त्यांच्या दुःखाला कुठेतरी माझी फॅमिली कारणीभूत होती. म्हणून त्याने जो काही त्रास दिला तो सगळा निमूटपणे सहन केला. आधीची प्रॉपर्टी घेतली फक्त मला त्रास द्यायसाठी म्हणून. मीही त्यांना काही न बोलता सगळं मोठ्या मनाने दिलं, पण त्याचा त्रास देणं कमी होत नव्हतं. आज तर मी त्याला जाऊन जॉब विचारणारच. काय चूक होती रियाची की तिला एवढ्या सगळ्या त्रासातून जावं लागलं. या सगळ्या गोष्टीत बिचारी रियाची विनाकारण फरफट होतंय असा विचार करत बाबा ऑफिसच्या बाहेर आले. गाडी काढली आणि मीटिंग होती तिकडे चालले. असं वाटत होतं की मीटिंग लवकर संपून घरी जाऊन पहिलं विक्रम काकांना भेटावं. तिकडे मात्र रियामुळे काकांच्या घरातले सगळे आज जास्तच खुश होते. आज चक्क मयुरीने तिची लहानपणापासूनची इच्छा पूर्ण केली आणि ते रियाच्या प्रोत्साहनामुळं आणि मेहनतीमुळं झालं असं काकांना आणि मयुरीचं मत होतं. ते दोघेही रियाच्या रूममध्ये आले. रिया एकटीच खिडकीतून बाहेर बसत बघत होती. मयुरीने येऊन तिला मिठी मारली. Thank you so much Riya. मला असं लहानपणापासूनच ऑडिशनला जावं असं नेहमी वाटत होतं, पण धाडसच झालं नाही. फक्त तुझ्या सपोर्टमुळे आणि तू दाखवलेल्या माझ्यावर विश्वासामुळं मी हे करू शकले. खरंच thanks Riya, असं बोलत तिने रियाची पप्पी घेतली. रिया हसत हसत बोलते, अगं हो मयुरी, किती कौतुक करशील माझं. मयुरी, अगं सगळी मेहनत तुझीच आहे. तू छान गातेस त्यामुळं तू सिलेक्ट झाले. त्यात माझं एवढं क्रेडिट द्यायची काहीच गरज नाही. आज मयुरी जजेससमोर तिला ताई बोलली होती ते ऐकून तिला आज तिच्या ताईची खूप आठवण येत होती. असं नाही हा रिया, मी तर चांगलीच गाते हे मीच विसरले होते. मयुरी बोलते, अगं पण हे सगळं घडलंय? काका उत्सुकतेने विचारता. याचं काय आहे डॅडू, मी अशीच गुणत बसले होते त्या दिवशी. मग काय ते रियाने ऐकलं आणि माझ्यासाठी मॅडमची तयारी चालू झाली की नाही मयुरी तू खूप छान गातेस, तू ऑडिशनला गेलंच पाहिजे. तिने खूप आग्रह केला आणि जेवढी मेहनत करून घेतली तिने माझ्याकडून की तिन्ही जजेसने एकदम खुश होऊन गेले माझं गाणं ऐकून. काकांना खूप बरं वाटत होतं की मयुरी पूर्ण नॉर्मल मुलीसारखी आयुष्य जगते ते बघून त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले आणि रिया पुढे हात जोडून उभा राहिले. रिया मला माफ कर, मी तुला खूप त्रास दिला. आणि तेवढ्यातच अक्षूंचे बाबा आत आले. विक्रम विक्रम म्हणून हाक मारत. अक्षूंच्या बाबांना असं अचानक त्यांच्या घरात येताना बघून रिया, मयुरी, काका सगळेच आश्चर्यचकित झाले. कारण आजपर्यंत असे अक्षूंचे बाबा कधीच काकांच्या घरी आले नव्हते. बाबांनी आत येत लेतच बोलायला सुरुवात केली. विक्रम, एवढ्या खालच्या पातळीला जाशील असं वाटलं नव्हतं. खरंच माझा भाऊ बोलायची लाज वाटते तुला.
आजपर्यंत ज्या चुकीची शिक्षा देतोय आहेस ना तू मला, आता तर तू रियालाही त्यात ओढलंय. काय गरज होती तुला रियाला शिक्षा द्यायची? काही शिक्षा द्यायची ती मला दे विक्रम. बाबांना खूप राग आला होता. रागाने त्यांचे अंग थरथरत होते. डोळे लालबुंद झाले होते. रिया त्यांना शांत करत सोफ्यावर बसवलं. विक्रम काकाही हात जोडून आपल्या भावांसोबत उभा राहतो. दादा, खरंच मी चुकलो, मला माफ कर, असं बोलत गयावया करत असतात. त्या प्रतिशोध घेण्याच्या आगीत मी सगळ्यांनाच खूप नुकसान केले दादा. तुझ्या कुटुंबाला त्रास देण्याच्या नादात मी आणि त्यात माझी फॅमिलीही पूर्णपणे होरपळून निघत होती. रियामुळे माझे डोळे उघडले दादा, खरंच मला माफ कर. ते ऐकून अक्षूंचे बाबाही शांत झाले. विक्रम काकांच्या डोळ्यात त्यांना सच्चाई दिसत होती. त्यात त्यांना कुठेही नाटकपणा वाटत नव्हता. एवढ्या वर्ष आपला भाऊ एकदाही माझ्याशी एवढं चांगलं बोलला वागला नाही. फक्त बाहेरच्या लोकांसाठी बाहेर चर्चा होऊ नये म्हणून फक्त तो पार्टीत फंक्शनला येणारा. आज मात्र दादाला बोलत होता. त्यांना पहिले जुने दिवस आठवले. विक्रमचा माझ्याशिवाय पानही हालत नव्हतं. नेहमी दादा दादा म्हणून माझ्या पाठीशी असणारा भाऊ आज परत मिट मिळाल्यासारखं त्यांना वाटत होतं. आज त्यांच्या चेहऱ्यावर दररोजसारखं चीड राग नव्हता. आज पहिल्यासारखंच निरागस वाटत होतं तो त्यांना. विक्रम काका खाली मान घालून बसले होते. अक्षूंचे बाबा त्यांच्या जवळ गेले तसे विक्रम काका जास्तच घाबरले. बाबांनी त्यांना मिठी मारली आणि हे बघून विक्रम काकांना खूप आनंद झाला. माझा पूर्वीचा भाऊ मला परत मिळाला, बाबा त्यांना मिठी मारत मारत बोलले. दोघांचेही डोळे भरून आले. मग कितीतरी वेळ दोघेही जुन्या गप्पांमध्ये रमून गेले. रियाने दोघांसाठी नाश्ता चहा आणला. आज बाबांनाही मनावरचा ताण कमी झाल्यासारखं वाटत होतं. एवढं वर्ष अपराधी असल्यासारखं ते जगत होते. त्यांचा ताणामुळं त्यांची तब्येत सारखी सारखी ढासळत होती. पण आज मात्र त्यांना अजून पूर्वीसारखे तरुण झाल्यासारखं वाटत होतं. दोघेही भाऊ दुश्मनी विसरून एकमेकांना भरभरून बोलत होते. जणू काही एवढ्या वर्ष ते दोघं एकमेकांपासून लांब राहून आज अचानक जवळ आल्यावर जसं वाटतं अगदी तसंच दोघांच्या मनाची अवस्था झाली होती. हे बघून रियाला खूप आनंद झाला होता. रियामुळं आम्ही भाऊ एकत्र आलो, काका बोलत होते. रिया, तुझी माफी कशी मागू हेच कळत नाही, पण तुझ्या या अवस्थेला मात्र मीच कारणीभूत आहे. मी अक्षूला सगळं नीट समजावेल, तोही ऐकेल माझं. तोपर्यंत बाबा बोलतात. मी खूप प्रयत्न केला त्याला समजवण्याचा, पण तो रियाचं नावही काढलं तरी जवळ थांबत नाही माझ्या. खूप हट्टी आहे तो. कमीत कमीत समोर आपण काय बोलतो हेही ऐकून घ्यायला थांबत नाही तो. मग ते तिघे जण मिळून एक प्लॅनिंग करतात, अक्षूला कसं पटवून द्यायचं ते. मग अक्षूंचे बाबाही घरी जायला निघतात, पण रिया मात्र थोडीशी गंभीर दिसते. ते बाबांच्या लक्षात येतं. काय गं बेटा, एवढा कसला विचार करतेस? काही नाही बाबा, आपण जे ठरवलं ते व्यवस्थित पार पडेल की नाही या विचारानेच खूप भीती वाटते.
तिला धीर देत बाबा बोलतात, काही नाही होणार, तू धीर सोडू नको आता. मी आणि विक्रम काका दोघेही आहोत तुझ्या पाठीशी. ते काकांना कडकडून मिठी मारत बोलतात, चल मी घरी जाऊन कामाला लागतो. रिया तूही कामाला लाग. इकडे अक्षू बेडरूममध्ये बेडवर पडून टी व्ही बघत असतो. टी व्ही लावून ठेवलेला असतो आणि त्याचं लक्षही नसतं तिकडं. आणि अचानक मयुरी ऑडिशनला गेलेली तेच टी व्हीवर चालू असतं. अचानक अक्षूंचं लक्ष मयुरीला बघून टी व्हीकडं जातं. मयुरी खूप छान गाणं बोलत होती. ते ऐकून अक्षूलाही आश्चर्य वाटत होतं की मयुरी एवढी कशी बदलली. आणि तिचं गाणं ऐकून तिन्ही जजने तिला उभा राहून टाळ्या वाजवत तिचं कौतुक करतात आणि तिच्या गाण्याचं श्रेय तू कोणाला देशील असा तिला प्रश्न विचारतात. तर मयुरी लगेच बोलते, मी माझ्या ताईला याचं श्रेय देईल. खरं तर ती माझी मानलेली बहीण आहे, पण तिच्यामुळे मी आज इथे येऊ शकले. माझी ताई म्हणजे आदर्श आहे माझ्यासाठी. ती आपल्या ताईंचं एवढं कौतुक करते हे बघून जजेसला तिची ताईला पाहण्याची उत्सुकता वाढते. प्लीज मयुरी, तुमच्या ताई तुमच्याबरोबर आल्या असतील तर बोलवा त्यांना, असं बोलताच मयुरीने ताईला हाक मारली. अक्षू ही मयुरीला ताई बोलले हे ऐकण्यासाठी बेडवरून पडून कोण येणार आहे समोर याची वाट पाहू लागला. सगळ्यांनी तिच्यासाठी टाळ्या वाजवून स्वागत केलं. हे सगळं अक्षू टी व्हीवर बघत असतो. असं रियाला बघून त्यांना त्यालाही आश्चर्य वाटलं. मी इकडे हिच्यासाठी तडफडतोय आणि याचं रियाला काहीच वाटत नाही. तो विचार करत असतो की त्यांचं लक्ष परत टी व्हीकडं जातं. तर ते जजेस रियाला प्रश्न विचारतात, हा मयुरीच्या ताई तुम्हीही गाता का, असं रियाला विचारतात. रियाच्या अगोदर मयुरीने उत्तर देते, हो सर, रिया खूप छान गाते. रिया पुरती गोंधळ गोंधळून जाते आणि सर मी प्रोफेशन असं गाणं कधीच गायलं नाही, पण जजेसने तिला मात्र खूप आग्रह केला होता. रिया नाईलाजाने एक गाणं छान बोलते, जब कोई बात बिगड़ जाए तब कोई मुश्किल में पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हम नवाब, न कोई है ना कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हम नवा. हे गाणं बोलत बोलत रिया सपनात हरवून गेली आणि अचानक तिचे डोळे भरून आले. सगळ्यांच्या टाळ्यांच्या आवाजाने ती भानावर आली. अक्षू प्लीज मला समजून घे, हे वादळ परत तिच्या मनात चालू झालं. ती स्टेजवर होती पण तिचं मन मात्र तिच्या अक्षूमध्ये गुंतलेलं होतं. राहून राहून डोळ्यात पाणी येत होतं. स्वतःला सावरत खुश असल्याचं ती नाटक करत होती. अक्षू मात्र टी व्ही बंद करून डोळे झाकून पडून राहिला.
रियाचा आवाज कानात गुणगुणू लागला. डोळ्यातून आपोआप अश्रू आले आणि ते केसात जाऊन विरून गेले. याची सवय रोजचीच झाली होती. आणि तेवढ्यातच रियाचा फोन आला. त्याने फोन कट केला. परत फोन आला. तीन चार वेळा कट केला. तरीही रिया त्याला सारखं फोन करत होती. त्यामुळे तो खूप चिडला आणि फोन उचलला. काय काम आहे बोल, तो रागातच बोलला. रिया त्याच्या रागावलेला आवाज ऐकून थोडीशी घाबरलीच. बोलली, अक्षू बाहेर ये, मला तुझ्या तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. ये ना प्लीज, माझ्यासाठी एकदाच. मला काही ऐकायचं नाही, असं बोलत त्याने फोन कट केला. परत रियाने फोन केला. तो रागातच ओरडला, तुला सांगितलं तर समजत नाही का अक्षू, प्लीज. हो ठीक आहे, असं बोलत फोन कट करून तो रागारागाने बाहेर येत बोलतो, आज काय ते सोक्षमोक्ष लावतोच. खूप झालं आता, हे सहनशक्तीच्या पलीकडचं झालंय. अक्षू असा रागात बाहेर जाताना त्यांच्या घरातले सगळेजण त्याच्याकडे बघू लागले. पण तो एवढ्या रागात होता की त्याला काहीच पुढचं दिसत नव्हतं. त्याला एवढं रागात आईसाहेबांनी पण या आधी कधीच पाहिलं नव्हतं. रिया ही बाहेर त्यांच्या गार्डनच्या बाजूला असलेल्या गवतावर बसून त्याची वाट पाहत असते. त्याला एवढं अंतर पार करूनही धाप लागते. रिया जवळ जाऊन अक्षू उभा राहतो आणि चिडूनच बोलतो, हां बोल, काय काम आहे? अक्षू माझं फक्त एकदा ऐकून तर घे ना रे. तुला काय वाटतं रिया, तुझी story ऐकून मी तुला माफ करेल? तू का लग्न केलं त्याच्याशी? तुला काय अडचणी होतील हे ऐकण्यात मला काहीच रस नाही. तू त्याची बायको झाली ना, तर मग राहा ना त्याच्यासोबत सुखात. मला का त्रास देतेस? अक्षू असं नको ना बोलू. मी तुझ्याशिवाय कोणावरही कधीच प्रेम नाही केले. अक्षू मी फक्त तुझीच आहे रे. कसं सांगू तुला म्हणजे कळेल. असं बोलत रिया त्याच्याजवळ जाऊन हात पकडून बोलणारच, तोच रागाने तिला तो पाठी ढकलत बोलतो, रिया लांब राहा माझ्यापासून. आणि हो, माझ्याशी काहीच नातं नाही तुझं. अक्षू ऐकून घर ते माझं. मी रोज तुला सांगण्याचा प्रयत्न करते, तू एकदाही ऐकून घेत नाहीस. मला नाही ऐकून घ्यायचं रिया. कुठला प्रियकर आपल्या प्रेयसीला दुसऱ्याच्या बेडरूममध्ये दुसऱ्यांच्या मिठीत बघून खुश होईल ग? रिया डोकं फोडण्याची वेळ आली माझी. प्लीज मला अजून त्रास नको देऊस. नाहीतर खरं सांगतोय तुला, उद्यापासून मी माझं घर सोडून ऑफिसमध्येच राहील कायमचा. तिथे कमीत कमी तुझा चेहरा बघायला तरी नाही मिळणार मला, आणि हे दररोजचं टेन्शन तरी कमी होईल. असं बोलून तो जायला निघाला. रियाने त्याच्या हाताला पकडलं. तो रागाने तिच्याकडे बघत मोठ्याने ओरडला आणि बोलला, रिया हात सोड माझा. नाही अक्षू, खूप झाला आता. मी तुला सांगितल्याशिवाय हात नाही सोडणार.
रिया रडत रडत बोलत होती. अक्षूने मात्र तिच्याकडे रागाने बघत तिचा हात झिडकारून तिला पाठी ढकलून दिलं. तशी ती जोरात खाली पडली. ती जोरजोरात रडत होती, पण त्याचा काहीच परिणाम अक्षूवर होत नव्हता. तो तसाच निघाला आणि तेवढ्यातच बाबा घरातून बाहेर येत अक्षूला बोलले, तेथेच थांब अक्षू. आणि घरातले सगळेच जण बाहेर आले. बाबांनी रियाला घरच्याही फोन करून बोलावून घेतलं. ताईही लगेच फोन आल्याबरोबर यायला निघाली. काकांच्या घरातले सगळेजण आले. प्रणीत, जुही, मयुरी, काका हे सगळे बघून अक्षूला आश्चर्य वाटलं. मग बाबांनी रियाला हाताला धरून गार्डनमधल्या बाकावर बसवलं. रिया पूर्णपणे खचली होती. तिला सगळं संपल्यासारखं वाटत होतं. अक्षूचं असं रुद्र रूप तिने कधीच पाहिलं नव्हतं. अक्षूचं फक्त प्रेमच तिला माहीत होतं. तसं अचानक अक्षू तिचं तोंडही बघत नव्हता. हे बघून तिला जास्तच हादरली होती. बाबांनी असं सगळ्यांना बोलावून घेतल्यामुळं अक्षूही थोडासा बावरलाच होता. अक्षू तू खाली बस, बाबा बोलले. तसा अक्षू गुपचूप खाली बसला. बाबा बोलायला लागले, अक्षू मी जोपर्यंत बोलतोय तोपर्यंत तू इथून जायचं नाही. हो, पण नंतर माझं बोलणं झाल्यावर तू रियाला माफ करायचं की नाही हा डिसिजन तुझा असेल. मग बाबांनी पहिलं प्रणीत आणि जुहीची ओळख करून दिली. ही प्रणीतची गर्लफ्रेंड आहे अक्षू, बाबा बोलले. तसा अक्षू आश्चर्याने त्या दोघांकडे बघायला लागला. तेवढ्यातच जुही बोलली, आणि हो, आम्ही लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहतो माझ्या घरी. माझी आई एकटीच असते, बाबा नाहीत मला. मग आमची सगळी कंपनी मी आणि माझं प्रेम सांभाळतो. प्रणीतचा हात घट्ट पकडत ती बोलली. अक्षू पुरता गोंधळून, आणि हो अक्षय, जुही बोलली, त्या दिवशी तू जे रियाला माझ्या प्रेमाच्या मिठीत पाहिलं होतं ना ते. तोपर्यंत अक्षू रागात बोलतो, हे काय? जुही बोलते, अक्षय, आपले डोळेही कधी कधी आपल्याला धोका देतात, तेव्हा फक्त आपल्या प्रेमावर विश्वास ठेवायचा. अरे ती बिचारी तर तू खिडकीत कधी येतोय याची आतुरतेने वाट बघत होती आणि तू आला ही खिडकीत. पण प्रणीतने मात्र मुद्दामून त्रास देण्यासाठी रियाला पाठून मिठी मारली आणि हे रियाला माहीतही नाही आणि तू मात्र चुकीचा अर्थ काढला. तसा अक्षू खूप गोंधळून गेला. प्लीज मला नीट सांगा, मला खरंच काहीही कळत नाही. आणि रिया प्रत्येक गोष्ट माझ्याबरोबर शेअर करत होती. मग असं अचानक काय झालं की तिला मला काहीही न सांगता असं करावं लागलं? मग ते लग्न तर के केलं ना रियाने? अक्षू अखडत बोलला. तसे काका बोलले, अक्षू मला माफ कर, याचं लग्न नाही लावलं आम्ही, ते फक्त तुला त्रास देण्यासाठी नाटक होतं. सगळ्या गोष्टींची कबुली काकांनी दिली. अक्षूचीही माफी मागितली. रियाला कसं हे सगळं करायला भाग पाडलं, अगदी प्रॉपर्टीचे पेपरपासून ते आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी अक्षूला सांगितल्या.
अरे त्या बिचारीने तर तुझ्या कुटुंबाला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालून फक्त तुला खुश ठेवण्यासाठी हे सगळं केलं. अक्षूच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला स्वतःचीच लाज वाटली. तो रियाजवळ जाऊन रडू लागला. गुडघ्यावर बसून तो रियाची माफी मागत होता. रिया, मी तुला खूप त्रास दिला ना गं? खरंच मी चुकलो, मला माफ कर. मी तुला नाही ओळखू शकलो रिया, पण मी तरी काय करू तूच सांग. असं तू माझ्या डोक्या डोळ्यादेखत दुसरी कुणाची तरी झालेली मी कसं बघू शकणार होतो? रिया, एकही रात्र झोपलो नाही ग. खूप त्रास झाला मला. कित्येक वेळा असं वाटत होतं की जगणं सोडून द्यावं. रियाने अक्षूच्या दोन्ही हाताला पकडून उठवलं. अक्षू, तुझी काहीच चूक नाही, पण तुला असं रोज तडफडत असताना बघून खूप वाईट वाटायचं रे मला. असं बोलत रिया त्याला जोरात मिठी मारते. अक्षूही दोन्ही हाताने तिला आपल्या मिठीत घेतो आणि रडतच बोलतो, रिया, मी खूप त्रास दिला तुला. असं बोलत दोघेही एकमेकांच्या मिठीत कितीतरी वेळ रडत असतात. त्याचं असं रडणं बघून रियाची आई, बाबा, ताई, स्वाती सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं. सगळ्यांना खूप वाईट वाटतं की आपण रियाला समजून घेण्यात कमी पडलो. सगळेजण रियाची माफी मागतात. अक्षूला तर काय करू आणि काय नाही असं होतं. तो खूप खुश होता की रिया माझीच आहे या विचाराने. सगळे गैरसमज संपल्यामुळं दोन्ही कुटुंब खुश असतात. सगळेजण आता मध्ये जातात. रिया आणि अक्षू मात्र दोघे गार्डनमध्येच बसून राहतात. एकमेकांच्या खांद्यावर डोकं ठेवून समोरच गार्डनमध्ये पोपट मैनेची जोडी अगदी प्रेम एकमेकांना चिटकून बसलेली असते. त्यांच्याकडे बघत दोघेही एकमेकांच्या मिठीत हरवून जातात. अक्षू, मला माफ कर, खूप त्रास झाला ना तुला, रिया बोलते. पण रिया, मी ही खूप विचित्र वागलो ना गं तुझ्याशी. तो तिला जवळ ओढतो आणि तिच्या कपाळावर आपले ओठ टेकवत बोलतो, I love you Riya. खूप मिस केलं मी तुला. तू जीव तोडून सांगत होती आणि मी मात्र काहीच ऐकून घेत नव्हतं. एकमेकांना साथ देण्याची स्वप्न बघत कितीतरी वेळ ते दोघे तसेच बसून राहतात. अक्षू तिचा हात घट्ट पकडून बोलतो, रिया, मला सोडून नाही ना जाणार कधी? तुला सोडून जायचं असतं तर एवढी तडफडले असते का रे मी? अक्षू, मी कधीच नाही जाणार तुला सोडून. तुझ्याशिवाय जगणं खूप कठीण आहे अक्षू. तुझ्याशिवाय रियाच्या जगण्याला काहीच किंमत नाही. मी फक्त तुझीच आहे रे. मग अक्षू कितीतरी वेळ तिला आपल्या डोळ्यात सामावून घेतो. तिचा तो कोमजून गेलेला चेहरा बघून त्याला खूप वाईट वाटतं. माझ्यामुळे रिया तुझी ही अवस्था झाली. तिच्या डोळ्यांवरून हात फिरवत तो मनातच बोलतो, रिया, जिंदगी में बहुत बार वक्त ऐसा भी आएगा जब तुम्हें चाहने वाला ही तुमको रुलाएगा, मगर विश्वास रखना उस पर, अकेले में वो तुमसे कहीं ज़्यादा आंसू बहाएगा.
अक्षू अक्षू, रियाच्या हाकेने तो सावरतो. काय लक्ष कुठे आहे तुझं? तो रियाचा हात पकडत बोलतो. सॉरी रिया, खूप चिडलो ना गं मी तुझ्यावर. अक्षू, तुझ्या रागावण्याने वाईट वाटत नव्हतं रे. वाटलं, पण तू जो माझा तिरस्कार करत होता ना, तेव्हा माझं काळीज पिळवटून निघायचं. अक्षू तिचा हात हातात घेऊन कितीतरी वेळ तसाच बसून राहतो. दोघांनाही एकमेकांना बोललेला महिना होऊन गेलेला असतो. आज असं एवढ्या दिवसांनी दोन पाखरं एकमेकांजवळ आलेली बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. तेवढ्यातच स्वाती त्यांना आतमध्ये बोलावते. अरे सगळीकडे वाट बघत आहे तुमची, या आतमध्ये. मग अक्षू आणि रिया आतमध्ये जाऊन सगळ्यांना भेटतात. रियाची ताई तिला कडकडून मिठी मारते. छोटी, खूप मिस करते करत होते ग तुला. रोज डोळ्यात पाणी यायचं तुझ्यासाठी, पण तू जे केलं त्याची चीडही यायची. मीच चुकले ग छोटी. माझी छोटी असं का करेल याचं कारण मी कधीच शोधून काढण्याचा प्रयत्न नाही केला. बस तुला चुकीचं समजत राहिले. ताई, तू कशाला सॉरी बोलते? मीही तुला काहीच सांगितलं नव्हतं, मग तुझा गैरसमज तर होणारच ना. आजपर्यंत पहिल्यासारखं वातावरण घरात बघून बाबाही खूप खुश होतात. आणि तेवढ्यातच रियाला चक्कर येते. रिया खाली पडते. तिला असं अचानक काय झालं म्हणून सगळेजण खूप घाबरतात. बाबा डॉक्टरांना फोन करून बोलावून घेतात. अक्षू तिला उचलून बेडवर ठेवतो. तिच्या हाताला घट्ट पकडून बसतो. तेवढ्यातच डॉक्टर येते. काळजी करू नका, मी तिला चेक करते. तोपर्यंत प्लीज सगळे बाहेर थांबा, डॉक्टर बोलले. तसे सगळेजण बाहेर येऊन बसतात. अक्षूला काय चाललं हेच कळत नाही. तिच्यासाठी त्याचा जीव पुरता घाबरत असतो. जणू त्याच्याच काळजाचे ठोके बंद पडलेले असं त्याला वाटतं. तो मनोमन देवाला प्रार्थना करतो. तेवढ्यातच डॉक्टर बाहेर येते. अक्षू उठून डॉक्टरकडे जात बोलतो, मॅडम काय झालंय तिला? रिया तर ठीक आहे ना? हो हो, सगळे शांत व्हा, ती ठीक आहे. पण तिला काय झालं ते तीच सांगेल. तिने मला सांगायला मनाई केली आहे. असं बोलून डॉक्टर निघून जाते. घरात परत एकदा नीरव शांतता पसरते. रिया दोन मिनिटांनी बाहेर येते. खूप गंभीर चेहरा झालेला असतो तिचा. ते बघून सगळेच घाबरतात. अक्षू घाबरून विचारतो, काय झालं रिया, सांग लवकर, तू ठीक तर आहेस ना? हो अक्षू, मी ठीक आहे. ती थोडीशी गंभीर होत बोलते. पण काय झालं रिया? रियाच्या डोळ्यात पाणी येतं. अक्षू, जेवढं तुझ्याजवळ मी जवळ येते तेवढंच का रे दूर जाते मी? अक्षूला काहीच कळत नसतं की ही असं का बोलते. प्लीज रिया, असं कोड्यात बोलू नको, सांग लवकर, अक्षू बोलतो. रिया गप्प उभा असते. काय झालं रिया, बोलशील का? अक्षूच्या डोळ्यात पाणी येतं. अक्षू, मी प्रेग्नेंट आहे. रियाचं हे वाक्य ऐकून सगळेजण एकदम गोंधळून जातात. अक्षू, आता सगळ्यांना माझ्याबद्दल परत संशय येतोय. सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय ते. तू तूही माझ्यावर संशय घेशील ना आता? तुलाही मी काकांच्या घरात राहून आले म्हणून संशय येतोच असणार.
बोल अक्षू. अक्षू, बस झालं आता. खूप थकले मी अक्षू. परत एकदा अग्निपरीक्षा देण्याची ताकद नाहीये माझ्यात. अक्षू, काल खूप बदललेला आहे. आजची स्त्री आधुनिक आहे, तरीही प्रत्येक गोष्टीत बायकांना समोरं का जावं लागतं? आजही सीतेलाच का अग्निपरीक्षा द्यावी लागते? का नाही तिचा रामा त्यांच्यावर प्रेमावर विश्वास ठेवत त्यांची सीता पवित्र आहे हे का नाही तो ओरडून साऱ्या जगाला सांगत? का नाही आपल्या प्राणाहून प्रिय असणाऱ्या सीतेला तो साथ देत? आणि परत एकदा तिलाच का वनवास भोगावा लागतो? मला माहीत आहे अक्षू, हे बाळ आपल्या दोघांचं आहे, पण तेही परत मला सिद्ध करायला लागणार का अक्षू? मी नेहमीच स्वतःला माझ्या प्रेमाला सिद्ध करायचं. ताई, तू बरोबर बोलत होतीस. स्त्रीचं शरीराने निसर्गाने असं बनवलं आहे की कुठल्याही चांगल्या वाईट गोष्टींचा परिणाम फक्त स्त्रीवरच पडतो. अगदी निसर्गही त्याला साथ देत नाही, मग पुरुष काय साथ देणार? रियाच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. तिच्या ताईने तिला सावरलं. घरातले सगळे शांत होते. अक्षू, मी खूप थकले आहे रे. आता स्वतःला सिद्ध करून करून मला सगळेजण माफ करा, असं बोलत रिया तिथून जायला निघाली. कायमची. तिच्या अक्षूपासून खूप दूर, परत कधीही न येण्यासाठी. अक्षू, खूप प्रेम करते तुझ्यावर आणि कायम करत राहील. मला माफ कर, मी तुला सोडून जाते. तिला माहीत नव्हतं ती कुठे जाते ते. सगळे गप्प होते. सगळ्यांना असं अचानक हे कळल्यामुळं कोणाच्याही तोंडातून शब्द फुटत नव्हता. कसं फुटणार? तरीही एकावर एक धक्के घरातल्यांना सगळ्यांना बसत होते. ती पुढं जात असतानाच अक्षूने तिचा हात पकडला. आपल्या दोन्ही हाताने तिचे डोळे पुसले. रिया, माझ्यापेक्षाही जास्त विश्वास आहे तुझ्यावर. हो, मी मान्य करतो की अगोदर मी तुझ्यावर खूप चिडलो, विश्वास नाही दाखवला, कारण मी ही तसंच होतं ना रिया. तेव्हा प्रणीतची बायको म्हणून येऊन माझ्यापुढं उभा होती. पण आता तसं नाही. मला सगळं कळले असताना मी कसा संशय घेईल तुझ्यावर? या डोळ्यात पाणी कधीच नाही येऊ देणार रिया इथून पुढं. आणि अक्षू तिच्या डोळ्यात बघत बोलला, रिया, तुझा राम कायम तुझ्यावर विश्वास ठेवेल. तुझ्याशिवाय नाही ग जगणार तो. तूच त्याचा श्वास आहे. मग तूच सांग, तुला असं सोडून तो जगेल का? हा आधुनिक राम आपल्या सीतेला असं स्वतःपासून दूर नाही जाऊ देणार. त्याचा त्याच्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे. पण प्लीज तुझ्या रामाला असं सोडून नको जाऊ. त्याच्या रियाशिवाय काय जगणं असतं ते अनुभवलं आहे त्याने. प्लीज तिचं शिक्षा तुझ्या अक्षूला नको देऊ परत. तुझा अक्षू काहीही सहन करेल ग, पण त्याची रिया त्याच्यापासून लांब गेलेली नाही बघू शकणार. तो वेडा होतो ग पुरता. एक एक क्षण नाही जात त्या. परत माझ्यापासून दूर नको ना जाऊ, नाहीतर मी मरून जाईल रिया. अक्षूचं हे बोलणं ऐकून रियाला जोरात जाऊन बिलगते आणि त्याच्या मिठीत स्वतःला हरवून बसते. याचं मिठीसाठी तिचा जीव आतुरलेला होता. आज एवढ्या दिवसांनी तिचा अक्षू फक्त तिचा झाला होता आणि त्याच्या मिठीत ती पूर्ण जगाला सुख शोधत होती.
तिच्या चेहऱ्यावर गोड हसू उमलत ते हसू बघण्यासाठी अक्षू जीवाचं रान करत होता. अक्षू, तिथून पुढं जर माझ्यावर कधी अविश्वास दाखवला तर मी खूप दूर निघून जाईन. हां, सॉरी रिया, मी चुकलं ग. मी खूप चिडलो तुझ्यावर, मला माफ कर. आणि परत एकदा त्या दोघांमध्ये प्रेम बघून सगळेजण भारावून गेले आणि सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अक्षूने त्यांची चूक सगळ्यांना सांगितली आणि माफीही मागितली. सगळ्यांनी त्या दोघांनी केलेली चुकीला माफही केलं. परत एकदा ते घर गोकुळसारखं फुललं. कायमचं बहरण्यासाठी अक्षू आणि रिया बरोबर प्रणित आणि जुहीचंही लग्न लावून दिलं. अक्षू रियाचे ते मराठमोळी रूप बघून भारावून गेला. नाकात नथ, कंबरभोवती कंबरपट्टा, हातात बाजूबंद, चंद्रकोर, टिकली, केसांचा आंबाडा आणि मोगऱ्यांचा गजरा त्याभोवती मडवलेली रिया खूपच सुंदर दिसत होती. जांभळ्या रंगाची साडी घालून तयार झालेली रिया अक्षूच्या नजरेतून सुटत नव्हती. लग्नात तो कायम तिला बघत होता आणि त्याच्या बघण्यामुळं रिया जास्तच लाजत होती. तिच्या गालावरची खडी खुलत होती. अगोदरच रूपाची खाण असणारी रिया या मराठमोळी मेकअपमुळं जास्त सुंदर दिसत होती. तिच्या गालावरून एक बट फिरत होती आणि ती बट अक्षूला स्वतःच्या हाताने सावरावी अशी इच्छा होती. त्याने सगळं लग्नात आलेली लोक बघून मग स्वतःला कंट्रोल केलं. अक्षू प्लीज असं नको ना बघू, किती लोक बघते बघ जरा सगळीकडं, काय वाटेल त्यांना. रिया खूप सुंदर दिसते आज तू, तुला सारखं बघत राहावंसं वाट वाटत होतं त्याला, मी तरी काय करू. मग ब्राह्मण काकांच्या सांगण्यावरून त्याने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातले. आज ते एका पवित्र बंधनात बांधले गेले. आयुष्यभर एकमेकांना साथ देण्याचं वचन ते एकमेकांना देत होते. अग्नीला सात फेऱ्या घालताना तो तिच्या डोळ्यात सांगत होता की मी प्रत्येक सुखादुःखात मी तुला कायम साथ देईल. जर तुझ्यावर कुठलंही संकट आलं तर त्याचा वार पहिला मी झेलेल, पण माझ्या रियाच्या डोळ्यात कधी अश्रू नाही येऊ देणार. ते दोन जीव एक कायमचे सात जन्मांसाठी बांधले गेले. रिया ही मनोमन त्याला वचन देत होती की कायम तुला साथ देईल, तुझी प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेन. जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत मी दिलेलं वचन निभेल. अक्षूच्या डोळ्यात ती स्वतःला बघत होती आणि अक्षू तिला डोळ्यांनीच खुणत होता आणि ते बघून रियाचं मन अधीर झालं होतं. लग्न खूप धूमधडाक्यात पार पडलं. तिची मैत्रीण प्रिया तर खुशीने नाचायलाच लागली. लग्न झाल्यावर पहिल्याच दिवशी रिया पहिल्याच त्यांच्या बेडरूममध्ये आली. आपल्या रियाला एवढ्या दिवसांनी असं स्वतःजवळ बघण्यासाठी तडफडत असणारा अक्षू आज मात्र खूप खुश होता. त्याने तिला उचलून गोल फिरवलं आणि बेडवर ठेवलं. रियाला स्वतःच्या मिठीतून सामावून घेतलं. तिच्या गालाला चुंबन देत तिचा तो गोरा चेहरा लाजल्याने लाल झाला होता आणि अक्षू तिच्या डोळ्यात हरवून बसला होता.
रिया, आज तुला माझ्या मिठीतून कोणीही वाचवू शकत नाही. अक्षू थोडासा खोडीलपणे बोलला. तशी रियाने लाजून डोळे झाकून घेतले. तिच्या गुलाबाच्या पाकळ्यासारख्या ओठांवर हळूवारपणे ओठ ठेवत तो बोलला, रिया, तू फक्त माझीच. रिया ही हळूवारपणे झाकलेल्या डोळ्यांच्या पापण्या उघडत बोलते, हो अक्षू, मी तुझीच आहे रे. रियानेही त्याच्या बाहुपाशात स्वतःला विलीन केलं. त्याची रिया आज मनाने शरीरानेही फक्त त्याचीच झाली होती. जीवनात सगळ्यात मोठं सुख दोघं अनुभवत होते. नात्यात कायम विश्वास आणि प्रेम ठेवून जगत होते. कारण एकमेकांपासून दुरावा त्यासाठी जिवंत असून ही मरणं यातना देणारा असतो हे त्यांनी अनुभवलं होतं. रिया अक्षूंच्या प्रेमात न्हावून निघत होती. तिच्या गोऱ्या गालावर प्रेमाची गुलाबी छटा दिसत होती आणि ते तिचं खुललेलं रूप बघून अक्षू मात्र तिच्या प्रेमात वेडा झाला होता आणि त्याचं प्रेम आज कायम त्याच्याजवळ होतं. रिया तिच्या अक्षूसाठी जीवाचं रान करत होती. त्याच्या प्रेमात स्वतःला तिने झाकून दिलं होतं. कायम अक्षू अक्षू तिला खुश ठेवण्यासाठी धडपड करत होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, तो आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.